ए गाना, अरे काय करतोय?
ए, दिसना होय तुला?
अरे काय ते-
लय ती दगडी मारत.
अरे दगड मारून काय नदी बुजवायचा विचार चाललाय का तुझा?
अरे आजपर्यंत माझ्या नशिबाचा खड्डा मला मुजावता आला नाही, तर मी नदी मुजवल का?
गाना, तू लय का टेन्शन घेतो. इथं का मी जवळ जाईल तिथं तुझा विचार करत असतो. आणि तुझं काय चाललंय?
अरे काय चाललंय म्हणजे? अरे आई म्हणती या एक डझन आंबा आण. आणायचं कुठनं? हा.
एक डझन आंबा पाहिजे होय. आला का मित्रा, तुझ्यासाठी अख्खी पेटी आणि मी पेटी.
ग बस, तुझ्या तोंडाचा दम आहे. पेट्यान पेट्यान मला भर आणि नेऊन पेटव कुठतरी.
आला का गाना, ऐकी, तुझं सगळं डोक्यातलं टेन्शन घालवणार आहे मी.
तू वय?
मी घालवणार आहे तर.
अरे तू म्हणजेच लय मोठं टेन्शन आहे माझ्यासाठी. जसा तो आलाय ना, अशी मला पनवतीच लागली आहे. लय सुखी होतो का मी.
होय का?
ए, लय पनवती का तू. नको काय.
म्हणजे एवढं केलंय मी तुझ्यासाठी, त्याचं काहीच नाही का?
हा बघ, आता एवढंच कर फक्त, माझा पिक्चर सोड गाड्या. एवढंच कर आता फक्त, बाकी काय करू नको.
लका एवढं लका तुझ्यासाठी कर्जाची व्यवस्था केली लका, एक लाख रुपयाचं कर्ज म्हणलं लका ते चेअरमनच्या तोंडावर फेकावं. अरे लका, हे असं असतं तुझं काय? सोड, जाऊ दे.
अरे बस की.
अरे काय तू पण होती मग मला नको, कसलं नको, राहू दे.
अरे कसलं कर्ज? अरे अरे मी मी रागात तुला माहिती ना.
नको नको नको.
सॉरी बाबा.
कशाचं सॉरी? एवढी आता इज्जत खाली की माझी तू.
अरे तिथं कोण ऐकायला? मैत्रिणीचं बिजत काय असते वय?
हा.
हा.
लका मा- इळ माळला का माझं राहतंय साईडला आणि तुझा डोक्यात विचार घेऊन बसतोय मी.
बरं, आज मला कळत नाही बाबा, तोंडात आणून हाणून घेतो. कसलं कर्ज तू तसबीज केली?
अरे हो, हो. बचत गटातनं कर्ज भेटतंय आपल्याला.
काय बोलतोय या?
एक लाखाचं.
काय बोलतोय?
अशी जी साहेबाला पट्टी पाडली का ना, सकाळी चालता हप्ता गोळा कराय, चेअरमनच्या घरी वसुलीला, बाजीरावच्या घरी वसुलीला, सगळ्यांनी पैसे दिलं हप्त्याचं.
तू?
साहेब लय खुश झाला.
तुझ्या
मग मला म्हणला, तुला कधी बी गरज लागू दे, मी आहे तुला.
आणि मग लगेचच आज त्यात लगेच काय घेतलं नाही मग?
लगेच त्यांना म्हणलं की उद्या येतो कागदपत्र घेऊन.
उद्या वय?
हो.
बर बर.
लगेच येतो म्हणलाय.
होय.
<laughs> लगेच येतो.
आणि मग जाऊ की उद्या.
एक लाख रुपये आहे का?
ये.
त्यातलं पन्नास हजार रुपये लगेच त्या चेअरमनला द्यायचं आणि एक आंब्याची पेटी घेऊन यायची. पहिल्यांदा आयला ती आणि असं जे आमरस करायला लावू ना, नादच खोळा.
आणि राहिले एकोणपन्नास हजारात काय करा?
ते तुझ्या पद्धतीने गाणं आता ही तुझ्या सुप
म्हणजे अख्खं एक लाख रुपये मला देणार आहे वय?
हा विषय आहे का गाणं?
आला का लाख?
हप्ता बी टायमिंगची टायमिंग भरायचं बरं का, साहेब लय डेंजर आहे त्यो.
नाही नाही.
आणि वसुलीच माझ्याकडे दिले त्यांनी.
काय बोलतोय? लोक लोक, तुझं डोकं कसं काय इतकं चालतं?
अरे गाणं काय सांगू तुला, मुंबईला होतो तर असलंच करायचं मी.
काय ते म्हणतात का ना, खसाबाला गय दार्जिन.
हा.
लोक तशी अवस्था झाली तुझी.
होय ना. नाही, सगळं झाले बरं का, फक्त एक छोटस काय छोटस प्रॉब्लेम आहे, थोडस प्रॉब्लेम नाही म्हणा, म्हणजे किरकोळ गोष्टी आहे.
त्यात बी प्रॉब्लेम आहेच वय.
जाऊ दे, तू नको टेन्शन घेऊ, मी सगळं करतो व्यवस्थित.
अरे कर तू, पण मला अडचण सांगशील का नाही काय आहे ती?
अडचण लय किरकोळ आहे का ना.
किरकोळ आहे?
अरे विषय काय माहितीये का, ती आहे का ना बचत गटाचं कर्ज भेटतं ना, तर ती बायकांच्या नावावर करायला लागतं ना.
हा
तर ते साहेब मला म्हणले की तुमची बायकोला घेऊन या आणि एक लाख रुपये घेऊन जावा, कर्ज करून देतो म्हणले तुमच्या बायकोच्या नावावर.
हा तुला बायको मिळाली आणि मला बी कर्ज मिळालं. असं देवा तुझं जातो.
आला का गाणं मी अर्थच बीज केली का त्याची मी?
कशाची?
अरे बायकोची. सगळं पुढचं नियोजन असतं का माझ्याकडे?
म्हणजे इतकं दूरदृष्टी तुझी.
हा विषय का?
लगा दहा मिनिटात बायकोची तयारी.
अरे बायको उभी करणार त्यांच्या समोर मी.
काय बोलतोय?
मग आणि म्हणणार ही काय माझी बायको आहे, आणि त्याचा एक लाख रुपये मला.
होय, अरे पण बायको कुठली बघितली या?
अरे लय डोक्यात तुला तर माहिती आहे माझ्या.
होय, लय हाय पाय डोकं का तुझं. कुठली कुठं पट्टी पाडली तू? कुठे बायको?
तूच लुगडं घालून यायचं तिथं, मस्त टिकली बिकली लावायची, लय भारी जोडी दिसेल आपली.
ए आमरे पिसा बिसाळा काय? म्हणजे मी तुझी बायको हो वय?
अरे हो, मस्त पैकी गाणं साडी घालतो तुला आणि नटावतो, मेकअप इतकाची भारी करू का ना, त्यांना म्हणतो माझी डार्लिंग आहे, लगेच काय पैसे.
अरे म्हणजे तुपासाठी उष्ट खाऊ का? मग तुझी बायको बनू का लुगडं घालून? अरे पट्ट्या, आज म्हणशील लुगडं घालून माझी बायको बन, उद्या म्हणशील लुगडं घालून टोल नाक्यावर टाळ्या टिप मोकळा वर मी. हा अरे विसरलास काय मी कोण आहे ती? जातो.
अरे म्हणजे ही चाललंय कोणासाठी? ही चाललंय कोणासाठी? माझ्यासाठी चाललंय?
काय रे?
नाही नाही माझ्यासाठी चाललंय का?
बर ठीक आहे चल.
कर्ज कोणाला पाहिजे मग?
बर मला कर्ज पाहिजे. बर
म्हणजे एवढं का मी तिथं तसबीज लावायची तुझ्यासाठी? का मी तिथं नवरा नवरा होतोय तुझ्यासाठी?
नाही मग एक काम कर की मी नवरा होतो, तू माझी बायको हो.
मग मला सांग. नाही नाही झालो असतो ना मी तुझ्यासाठी, ती सुद्धा झालो असतो. अरे ते मला बघून कर्ज देणार आहे का ना? मी जर तिथं उपस्थित नसतो तर कर्ज कसं तुला देईल?
आईला पण ही बायको बियकोचा खेळलाय आपल्या अंगात.
तुझ्या आहे का कोण ओळखीची पोरगी एखादी माझी बायको बनणारी आहे का?
अरे माझ्या ओळखीची पोरगी असती तर मी कवाच लग्न केलं असतं की.
हा मग माझ्या नाही नाही माझे बी नाही म्हणून म्हणतोय तुला तिथं बायको म्हणून यावं लागल, साहेबासमोर जावं लागल, सह्या करायला लागतील आणि पैसे घ्यायचं आणि यायचं, आणि नुसतं हप्ता भरायचा.
माझी पोरींसंग ओळखी नाही त्या.
हप्ता भरायला मी जातो ना, तू कशाला जातो? एकदाच फक्त गाणं साडी घालून जायचंय.
साडी म्हणजे काय? म्हणजे मिशा बिशा काढायचा काय?
नंतर मिशा बिशा नाही काढायच्या गाणं तुला करतो बरोबर, तुला माझा विश्वास आहे का नाही?
नको आईला लय तुझ्या ही लय अंगलुट्याचा खेळ आहे बाबा. अरे कुणाला कळलं गावात तर काय आबरू जाईल सगळी.
कळू द्या ना नाही ना गाणं.
हा लोक म्हणत्याल गाना बायला झालाय म्हणून. हा
अरे गाणं गाणं मी आहे का?
तू आहे, तू मग नवराच होणार आहे, मला बायको व्हायचंय का?
अरे म्हणजे माझी इज्जत जाणार नाही. चार माणसाला जर कळलं माझं लग्न झालंय, मला कोण पोरगी देईल का? लगा एवढं मोठं बलिदान करतो तुझ्यासाठी आणि तू असं मग करतोय ना, राहू दे ती कर्ज, राहू दे सगळं राहू दे, मला नको काय राहू दे, नको नको नको.
ऐक, असू दे असू दे, ऐक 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 की मला काय म्हणायचं, असू दे असू दे, मला आज कळलं गुरुजींनी सांगितले कुछ पाने के लिए कुछ खोना पडताय.
ते एक लाख रुपये गेले तिकडं, ते आईला तो आंबे नाही तर काय रे दे, मला घेणं देणं नाही. हा हा
जाऊ दे मरू दे, एक दिवस बाय झालो ना लाख रुपये हातात घेतल्या परत दादाच आहे की. हा चालतंय, असू दे. आणि असं बी तुझ्यासारखा चिकना नवरा का मिळणार मग?
चल.